श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. भगवान श्रीराम यांचे आयुष्य कसे संपले ते वाल्मिकीच्या रामायणातून नव्हे तर पद्मपुराणात आहे. माता सीतेला गमावल्यानंतर श्रीरामाने अनेक वर्ष अयोध्येत राज्य केले. त्यांनी आपल्या मुलांना राज्याचा कारभार सांभाळण्यासाठी तयार केले. आपल्या कारकिर्दीत श्रीरामांनी अयोध्यामधील लोकांसाठी अनेक यज्ञ केले. अयोध्यातील लोक श्रीरामांना अयोध्येचा सर्वश्रेष्ठ आणि आदर्श राजा मानत होते. श्रीरामाचे आयुष्य असेच सुरू असताना एके दिवशी एक ज्ञानी ऋषी श्रीराम यांना भेटायला येतात आणि एकांतात भगवान श्रीराम यांच्याशी काही महत्त्वाची चर्चा करण्याबाबत परवानगी मागतात. भगवान श्रीराम ऋषींचे बोलणे ऐकण्यासाठी नम्रपणे जमिनीवर बसतात. ऋषींच्या सल्ल्यानुसार श्रीरामांनी आपला भाऊ लक्ष्मण यांना सांगितले की आपण दारातच राहावे आणि या महत्त्वपूर्ण संभाषणादरम्यान कोणालाही आत येऊ देऊ नये. दरम्यान भगवान श्रीरामांना भेटायला आलेले ऋषी दुसरे कोणी नाही तर कालदेव होते. कालदेव श्रीरामांना याची आठवण करून देण्यासाठी आले की पृथ्वीवरील त्यांचा वेळ आता संपला आहे आणि आता त्यांनी मूळ निवासस्थान वैकुंठात परत यावे. श्रीराम आणि कालदेव यांच्यातील गुप्त संभाषणादरम्यान महर्षी दुर्वासाचे आगमन झाले. महर्षी दुर्वास आपल्या चंचल स्वभावासाठी परिचित होते. महर्षी दुर्वासांनी लक्ष्मणाकडे रामांना त्वरित भेटण्यास परवानगी मागितली. लक्ष्मण महर्षी दुर्वासांना परिस्थिती समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु महर्षी दुर्वास ऐकायला तयार नसतात. त्यांना लक्ष्मणाचा राग येतो आणि ते असेही म्हणतात की जर त्यांना आत जाऊ दिले नाही तर ते लक्ष्मणाला शाप देतील. लक्ष्मणाला समजत नाही की त्याने भावाच्या आदेशाचे उल्लंघन करावे की शाप सहन करावा. लक्ष्मणाला समजले की ही सर्व परिस्थिती त्यांना शेवटचा मार्ग दाखवण्यासाठीचा एक संकेत आहे. ते शरयू नदीत प्रवेश करतात आणि अनंत शेष रूप धारण करतात. दुसरीकडे श्रीराम विष्णूचा राम अवतार संपवण्याची तयारी करत असतात, तेव्हाच त्यांना लक्ष्मणाबद्दल समजते. तेव्हा ते सुद्धा शरयू नदीत अदृश्य देवतांसोबत चालत जातात आणि अशा प्रकारे श्रीरामाचा अवतार संपतो. शरयूमध्ये सामील झाल्यानंतर लगेचच महाविष्णू त्यांच्या मूळ रूपात दिसतात. त्याच ठिकाणी लोक आधीच एकत्र आले होते. त्यांनी लोकांना आशीर्वाद दिला. श्रीराम, विष्णू आणि लक्ष्मण आदिशेष झाले. जरी बहुतेकांचा असा विश्वास आहे की श्रीरामांचा अंत असा झाला होता, तरीही काही लोकांच्या मते वेगळे आहे. पुराणात असे नमूद केले आहे की विश्वाचे पालनहार भगवान विष्णू आपले अस्तित्व संपू शकत नाहीत. विश्वाचे विनाशक म्हणून हे काम फक्त शिवच करू शकतात. याच पद्धतीने अशा अनेक कथा आहेत की भगवान श्रीरामांनी त्यांचा अवतार कसा संपवला.